श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरू श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शनाच्या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे पन्नास व एकशे एकावन्न यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत आनंद शोधून पाहे. श्रीराम. हे मना, ती आत्मवस्तू पीत म्हणजे रजोगुणांनी युक्त अशी दिसण्यात पिवळी नाही, तसेच सत्वगुणाने अवगुंठित अशी पांढरीही पण ती नाही, आणि तमोगुणाचा कलंकही त्या आत्मवस्तूवर नाही, म्हणून ती श्यामही नाही. तसेच तिन्ही गुणांनी युक्त अशा तऱ्हेचा निलिमाही हिच्या ठिकाणी लागू होत नाही. एवंच ती कोणत्याही रंगाची, रूपाची, मिसळीची नाही, अतएव शुद्ध अशीच आहे. ती व्यक्त म्हणजे दिसणारी, गोचर होणारी अशी नसून अव्यक्त म्हणजे अगोचर, गुप्तही ती नाही. तात्पर्य ती कशातही नाही आणि सर्वातही आहे. ती प्रकाशमान असल्यामुळे सर्वच ठिकाणी जाणीव रूपात आहे, म्हणून अव्यक्त आहे. श्री समर्थ सद्गुरू रामदास स्वामी महाराज म्हणतात, हे मना, तू या वचनावर पूर्ण विश्वासून राहिलास, नामस्मरणातच रंगून गेलास तर खात्रीने तुला या आत्मरूप मुक्तीचा, मोक्षाचा, ज्ञानाचा, मोकळे होण्याचा योग येईल आणि तू मुक्त होशील. ज्ञानाच्या योगाने पुन्हा जन्ममरण परंपरेच्या रहाटगाडग्यात सापडणार नाहीस. म्हणून हे मना, अनंतरूप आत्मारामाच्या प्राप्तीने संत म्हणजे शांत, लीन, एकरूप झालेले अशा भगवत भक्तांची संगत धरून तो अनंतरूप आत्माराम नामस्मरणाच्या योगाने दिव्य ज्ञान मिळवून, ज्ञान म्हणजे न विसरणे या स्थितीला पोचून शोधून पहा व त्याच आत्मरूपात पाहता पाहता एकरूप एकच एक होऊन राहा. म्हणून हे मना, न चुकता न खंड पडता अखंड नामस्मरण करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ. खरे शोधिता शोधिता शोधत आहे, मना बोधिता बोधिता बोधत आहे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. श्रीराम.
हे मना, अविनाशी असे हे आत्मरूप आत्मज्ञान सूक्ष्म विचाराने अखंड अव्याहत त्याचाच विचार करता करता शोधता शोधिता एक दिवस असा येतो की त्या दिव्याशा आत्मवस्तूचा तपास लागतो, शोध मिळतो, त्याचा आनंद चाखता येतो आणि मनाला बोध उपदेश करता करता ती आत्मवस्तू चित्ताला पटते. शुद्ध अशा निर्मल झालेल्या बुद्धीने तिचा बोध म्हणजे ज्ञान, जाणीव, समजूत, आकलन कसे करता येईल याचा अंतरात ठाम निश्चय होतो. परंतु या सर्व गोष्टी सत्यस्वरूपी लीन झालेले साधू, संत, भक्त, महात्मे किंवा आपली श्री गुरुमाऊली यांच्याच कृपेच्या योगाने त्या सत्स्वरूपाचा, सत्वस्तूचा निश्चय प्रेमपूर्वक शरण गेले असताना होईल. प्रेमयुक्त अंतःकरणाने नामस्मरण करून त्या आत्मारामाला संतुष्ट केल्याच्या योगाने आत्मस्वरूपाचा ठाम निश्चय करण्याची पात्रता, धम्मक आपल्याला येते व त्या धैर्यामुळे निश्चयाच्या योगाने ते स्वरूप प्रकाश तुला अंतरात पाहायला मिळेल. म्हणून हे मना, प्रेमपूर्वक एकाग्र अंतःकरणाने श्री गुरूंनी दिलेले नामस्मरण करून त्या आत्मवस्तूला शोधून काढून त्यात अखंड राहा. जय जय रघुवीर समर्थ.